हाताला
अरे बाईच्या हाताला बारीक बाय होती, लय बारीक होती, अं, मग वर्ष दीड वर्षाची.
केवढी होती? हा
आणि ती अशी रांगत रांगत चुली पुढे गेली आणि काटकाला धक्का लागला आणि काटका चुलीवर अं, दूध तापत होतं.
हा. मित्रांनो आपली बाय बी आली. बाय हात दाखवा आम्हाला. हो का, कसा आहे आपल्या बाईचा हात, अख्खा प्लॅस्टर केलाय. बाय बारीक होती, बारक्या फणीचं तर बायला काय माहितच नसेल. डोंगरात आई म्हणते सपार बांधलं होतं, कसं बांधलं होतं?
बांधलं होतं इकून तिकून लाकडं लुकडं तोडून पाच कसं कांदा कापून.
कसं काय बाजलं आपल्या बायडीला?
हे बारीक होती तेव्हा बाजली, वर्षाची होती तेव्हा. दूध हा दुधाने बाजली.
वर्षाची. आणि कसं काय बाजलं बाईला? तू कुठं होती?
अरे बाबा, मी गेलती भाजी काढाया.
बाजी तवा भाजीपाला असायचा काय?
हा हा, आणि मग भाजी काढाय गेलती आणि मग आम्ही सगळीच गेलतो, तिची आईची एकटी घरी होती ती. हा.
आता हे सगळी बारक्या पोरांना तूच आजची वाली तवा दवाखान्यात यात पळवाय.
आणि मग काय बाबा, आता माझ्याशिवाय कोण न्यायचं? तर मी आजी आहे ना.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare YouTube channel च्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण पाठीमागच्या दोन चार व्हिडिओमध्ये म्हणलं होतं आपल्या बाईच्या हाताचं ऑपरेशन आहे, ऑपरेशन आहे. तर मित्रांनो, ज्या आपल्या बाईच्या हाताचं ऑपरेशन होतं ती आता ऑपरेशन झाल्यामुळं मामाच्या गावाला गेली होती आणि मामाच्या तिकडंच होती. आता आले ती जवळजवळ दहा बारा दिवस झाले तिकडं होती. दहा बारा दिवसानंतर आले आपल्या वाड्याला. तर मित्रांनो, आपल्या बाईच्या हाताला काय झालं होतं नेमकं, कसं काय लागलं होतं, किती काय झालं होतं, ते संपूर्ण आपण माहिती आज आपल्या घरातल्यांकडून, कारण का तर घरातल्या एखाद्या व्यक्तीला काय झालंय ते घरातल्या व्यक्तीलाच माहीत असतं कसं झालं काय झालं. तर आज आपण आपल्या काकीकून, आपल्या बायकून, ऐकून, ह्यांच्याकडून सगळ्यांकडून बाईच्या हाताला नेमकं काय झालं आणि कसं ऑपरेशन हे झालं ते संपूर्ण माहिती आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर मग. तर मित्रांनो, सकाळ सकाळ मस्तपैकी आपली मेंढरं बसले होते. मित्रांनो, आता कसं आहे, उन्हाळ्यात लवकर ऊन पडतंय आणि चांगलंच तापत आहे. म्हणजे आता काय एवढं जास्त काही वेळ झाला नाही, पण चांगलंच ऊन पडलंय. आणि आपल्या आईचं काय चाललंय बिऱ्हाडावरती? आई काय चाललंय?
चपात्या करायच्यात ना, पीठ मळतीय.
आपल्या आई चपात्यासाठी मस्तपैकी पीठ मळते. मित्रांनो, चपात्या बनवायच्यात आज काय आपल्याला?
आज चपात्या बनवायच्यात.
हो का, मस्तपैकी आई घेते पीठ मळून. आणि कढईत काय शिजाय घातली?
शेवग्याचं कालवण.
शेवग्याचं कालवण. मित्रांनो, मस्तपैकी आज आपल्याला चपात्या आणि शेवग्याचं कालवण खायला भेटणार आहे. तर आपल्या आईच्या मस्तपैकी चपात्या चालल्या ती. आप्पा, काय झालं नेमकं आपल्या बाईच्या हाताला?
अरे बाईच्या हाताला बारीक बाय होती, लय बारीक होती, अं, मग वर्ष दीड वर्षाची.
केवढी होती? हा
आणि ती अशी रांगत रांगत चुली पुढे गेली आणि काटकाला धक्का लागला आणि काटका चुलीवर अं, दूध तापत होतं.
हा. आपलं तवा दूध निघायचा? किती मेंढ्या होत्या तवा?
हा, दूध नि- हा, लय म्हणजे होत्या चांगल्या दोनशे.
हा, दूध निघायचं मेंढ्याचं.
आणि आणि त्याला दूध निघायचं आणि त्या काटकाला धक्का लागल्यामुळं ते तवलं ताप पा पालथं झालं आणि ते मग बाईचा हात बाजला.
मग तिने डायरेक्ट तवलीतच हात टाकला.
हा, तवलीतच हात टाकला, ते वळाय गेली आणि ते एक लाकूडाला धक्का लागला.
हा ना, रांगत होती तवा.
रांगत होती, रांगता रांगता तवलीत हात पाडला आणि ते
मग मग लय वाजलं असेल हाताला.
लय बाजला हाताला मायदाय.
हा हा मग तिला कुठं नेलती दवाखान्यात बिवाखान्यात?
तिकडं उरुळीला नेलती, उरुळीला.
हो, आणि मग तिथं नेल्यावर तिथं बरं झालं का लय ठिकाणी जावं लागलं?
नाही, लय ठिकाणी जावं लागलं.
होय का?
तिथं आपलं नुसतं आपलं मलम बिलम लावला व्हायचं आणि हे केलं व्हायचं तसं.
हा, तवा गाडी बिडी बी नसन.
गाडी बिडी बी नव्हती, अशीच नेली आपली उ- उचलूनच बगलेला.
हम्म, मग काय शेरड बिरड भरपूर असत्याला.
आणि लय होती शिरड बी.
शेरड किती होती पहिली?
शिरड होती ना चांगली पाच पन्नास.
पन्नास एक शेरड होती मित्रांनो. आपली मेंढर डोंगरात असायची आणि वाडा जागेवर बसलेला असायचा.
हा
दूध तापत होतं तेव्हा बाईने हात त्या दुधात हात टाकला होता आणि मग ते हात भाजला होता आपल्या बाईचा.
हा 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 हा.
तर मित्रांनो मस्तपैकी आपल्या काकीच्या बी चपात्या चालल्या. ते काकी चपात्या चालल्यात काय?
चपात्या करते ना सकाळचा नाश्ता.
हा चपात्या. आणि कालवण काय करायची?
कालवण केलं ना शेवगा,
शेवग्याचं कालवण केलं मित्रांनो काकी बी नेवी. आणि तवा तवा वाकडा झालाय आपला. तव्याला काय झालंय असं?
तवा वाकडा झाला, आता नवीन घ्यायचंय.
हा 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 ते किती वर्षाचा आहे तवा आपला?
झाला का आठ नऊ वर्षाचा.
आठ नऊ वर्षाचा मित्रांनो. बघा किती जुनी जुनी भांडी आहेत आपली. आणि त्याच तव्यात आपल्या मस्तपैकी काकीच्या चालल्या ते भाकरी. तर आपली काकी म्हणजे आपल्या बाईची मम्मी आहे मित्रांनो. काकी काय झालं बाईला नेमकं?
बायचा हात दुधाने भाजला होता.
हा, तू कुठं होती तवा?
मी पाण्या नाही गेली, तिने तिला झोपावली होती घरात पालात म्हणजे.
हा, तवा आपला डवरा होता ना.
हा, मसुबाच्या तळ्याखाली प एक आम्ही डवरा केला होता.
डवरा म्हणजे मित्रांनो तळ्यातनं जे पाझरून पाणी यायचं ते उकरून चांगला खड्डा करून ते पाझरलेलं पाणी घेऊन यायची पहिलं प्यायला.
हा, आणि आपली माणसं गेली ती वावरात भाजी काढायला, घरी कोण नव्हतं.
हा,
ती मी पाण्याला गेल्यामुळे ती उठून भाजली.
झोपली होती तिथं ती, उठली डायरेक्ट ते चुली का गेली.
हा,
हा
रांगत होती थोडी थोडी.
हा हा. आणि मग ते क त त गरम गरम दूध होतं काय लय?
गरम गरम दूध होतं ना, मी आल्या उठावली उचलली,
हम्म हम्म हम्म. हा हा मग तू तिथे येवस्तोवर आधीच भाजलं होतं. किती वेळ भाजलं?
आधीच भाजली होती.
लय रडत असेल हा.
हा, रडत होती ना ते.
हा हा हा. मग ते बायला तवा पहिल्यांदा कोणी नेलं दवाखान्यात?
बायला आम्हीच नेली दवाखान्यात पहिल्यांदा.
होय काय?
हा, गाडी नव्हती तेव्हा आपल्याकडे.
हा, गाडी बिडी नव्हती मित्रांनो. काकी गेली पाण्याला आणि काकी पाण्याला गेल्यावर बाईनी गरम गरम दुधाच्या तवलीत हात टाकला. हात टाकल्यानंतर ते अख्खं दूध उकळत होतं, ते अख्खं बाईच्या हातावर. आणि बारीक हात होतं, बाई रांगत होती म्हणजे लई छोटी होती ते.
सहा महिन्याची होती.
हा, ते बारीक हाताला तर काय लगेच मग ते लगेच भाजलं दूध. ती लय कातळ बिताळ लय जुळलं असेल,
कातडा निघलं होतं ना, ही बोट आखी अशी मुटका झालता बोटांचा सगळा.
आखी बोटच.
हा,
आणि मग डॉक्टर डॉक्टर त्यावेळेस नेल्यावर काय म्हणलं?
डॉक्टरने तेल दिलं लावायला, मग ती थोडी थोडी बोट सरळ झाली.
हम्म,
आणि मग त्यांनी सांगितलं होतं दहा वर्षाची झाल्याच्या नंतर ऑपरेशन करावं लागेल तिचं, त्याच्या आत नाही.
त्याच्या आत नाही.
म्हणजे ते बारकी होती ना, शरीर तिचं सगळं वाढतं होतं ना.
हा
मग दहा वर्ष झाल्याच्या नंतर म्हणली करा ऑपरेशन. मग त्याच्यामुळं आता मग ते मोर तुला त्रास नाही व्हावा म्हणून आता ऑपरेशन केलं तिचं आम्ही.
हा आता ऑपरेशन झालंय मित्रांनो. आता एक दहा बारा दिवस झालं. मित्रांनो आईचं मस्तपैकी भांडी धुवायचं चाललंय. आई तुला माहिती का बाईला काय झालं नेमकं?
बायला वय बायचा द- हात बाजला तेव्हा बाय बारीक होती.
की
रांग रांगत रांगत गेली, रांगत रांगत गेली आणि दुधाचं पातेलं ठेवलं होतं चुलीवर इटा मांडून तापायला ठेवलं आणि तसंच ती रांगत गेली, त्याच्या हात पडला तसंच तिचा हात बाजला.
हा हम्म हम्म हा
मग तिचा ते हात बाजल्यावर लईच बाजला होता.
मग तुम्ही कुठं होता तवा?
आम्ही घरी तामणवाडीला होतो,
हा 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 तिकडं काय क- काम होतं का?
तिकडं कोथमीर केली होती, कोथमीर काढाय गेलतो.
हा, भाज्या काढायला. तेव्हा किती बाय तेव्हा सहा महिन्याची होती.
हा
म्हणजे आपली मित्रांनो बाय आता अकरा वर्षाची झाली, म्हणजे अकरा म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे का नाही?
हा
तेव्हा आपल्या शेतात बी असायचं भाजीपाला,
हा भाजीपाला असायचा ना.
मग तुम्ही कोथमीर काढत होता आपली.
हा आम्ही कोथमीर काढाय होतो, आम्हाला काय भाजल्यावर आम्ही गेलो.
हा, भाजल्यावर मग ह्यांना लेट खबर लागली तर तर बाय भाजली होती. ते किती वेळाने आला तुम्ही मग?
चांगलं एक तासाने आलो.
तासाने मित्रांनो, तासाने आली. तेव्हा गाड्या बिड्या नव्हत्या.
तेव्हा तिची आई होती, आम्ही चालत आलो गाठाने.
हा, तेव्हा गाडी बिडी काय नसेल ना आपल्या का?
गाडी नव्हती, काय नव्हती, चालतच यायचं चालत.
हम्म गरबी गरबी नव्हता
गरबी नव्हतं, डोंगरात सफर होत.
डोंगरात. मित्रांनो फॉरेस्ट मध्ये आपलं सफर होतं आणि त्या सफरावर आपण राहायचो. तर आपल्या आप्पांनी ते सफार बांधलं होतं. आप्पांना विचारू अजून आपण कसं बांधलं होतं काय. डोंगरात आई म्हणते सफार बांधलं होतं, कसं बांधलं होतं?
बांधलं होतं इकून तिकून लाकडं लुकडं तोडून, पाच कसं कांदा कापून,
कंजाळ म्हणजे आपलं तळ्यातलं असते ना?
तव्यातलं कांदा कापलं होतं, पाच्यात टाकलं होतं, कागद टाकला होता, कागदावर ते पाच्यात कांदा टाकलं होतं.
हा हा. आणि लाकडं कसली कयाची?
लाकडं काढली होती अशी आपली सु सुबाबळीची, निरगिलची, कोयाळ बाबळीची.
हा. आणि दगडाचं दगडी बी होतं ना?
हा दगडी बी होतं ना खालून, थोडी दगडी लावलं होतं, थोडं थोडं बिताड बांधलं होतं दगडाचं.
हा, बेथाड खालून दगडाचं होतं. चोरी बिरी व्हायची का सपराव?
अहो चोरी झाली होती ना, लय चोरी झाली. मांदळ्या जवळजवळ पंचवीस तीस कोंबड्या होत्या, ती डालगीची डालगी उचलून नेली चोरांनी. सगळं धान्य दुन्य नेलं, वतून दिलं,
घरातले पेटकूट सगळं टा ओतून दिलं खाली.
वतून दिलं सगळं न कोंबड्याची डालगी नेली.
हा. मित्रांनो आपली बाय बी आली. बाय हात दाखवा आम्हाला. हो का, कसा आहे आपल्या बाईचा हात, अख्खा प्लॅस्टर केलाय. बाय बारीक होती, बारक्या फणीचं तर बायला काय माहितच नसेल. पण आता मोठं बाय तुला दवाखान्यात नेल्यावर भीती वाटायची का?
नाही.
भीती नव्हती वाटत होय.
नाही.
आणि मग तिथे कोण कोण होतं तुझ्या जोडीला?
आई, आप, भाऊ, ग गरजर भाऊ.
हा हा, भाऊ, तीन माणसं. मित्रांनो आपली बाण आहे तर तुझ्यापाशीच राहिला होती ना ऑपरेशन पर्यंत तीन चार दिवस.
हा.
डॉक्टर बिक्टर तुला भीती भीती नव्हतं ना दाखवत?
नव्हतं.
<laughs> हा, मित्रांनो बाय आपली तिथं होती हॉस्पिटलमध्ये. आणि मग तुला असं तिथं टीव्ही बीव्ही लावून दिली का त्यांनी?
टी व्ही नव्हतीच ना.
होय. मग ती काय म्हणायच्या तुला तिथल्या नर्स?
काय नव्हतं म्हणत.
म्हणजे असं गोळ्या औषध कोण द्यायचं का? आपली आई द्यायची का ती लोक द्यायची?
तिथं नव्हत्या गोळ्या खायच्या.
नव्हत्या होय.
नव्हत्या.
आणि मग तुझ्या हाताचं कोण बघायचं तिथं?
आई.
आईच बघायची होय सगळं. आणि तुला खायला प्यायला काय दिलं द- दवाखान्यात खायला?
हा. अ,
वरण भात दिला का काय दिलं?
वरण भात दिला, अजून नारळाचं पाणी.
हा, आणि चपात्या बिपात्या?
चपात्या नाही दिला.
चपात्या नाही, फक्त वरण भात आणि नारळाचं पाणी ना.
हा.
हम्म, नारळाचं पाणी हे मित्रांनो आपली बाई. आणि मग दवाखान्यातनं कुठं गेलती तू? कुठल्या गावाला गेलती?
आले गावला.
आले गावाला गेलती होय. मित्रांनो ही आपली ताई. ताई इकडे बघ, ही आपली ताई आहे मित्रांनो. काके तायडी असायची का आजारी? हा
ताईट तर सारखी आजारी असायची.
सारखी होय. आणि त्याच्या मानाला काय झालं?
तिच्या मानाला ती काय असं एक फोड आला होता, मग ती सगळी मान उठली गोल्या डेव.
हा हा
मग ती अशी ठेवून ठेवून मग ती अशी वाकडी बघायला लागली ती.
वाकडीच मान झाली. हा
हम्म वाकडी मान आता सरळ झाली चांगली, पण तिला सवय लागली ना.
हम्म, वाकडं वाकडं बघायची.
हा मग ती तशीच करते आता.
<laughs> ते आता हुशार झाली. आता कितवीला गेली ताई?
आठवी.
आठवीला गेली आपली ताई. तर ताई आपली मान वाकडी करायची, मग तुला चिडवायची का काय म्हणायची तुला? वाकड मानी म्हणायची होय.
हम्म.
<laughs> आता आठवीला गेली, आता मोठी झाली, आता कोण नाही तिला काय म्हणायचं. चहा बनवलंय काय ताईनी?
हम्म.
मित्रांनो आपल्या ताईनी मस्त की चहा बनवलाय. चहा चपाती खायची का तुला?
हम्म.
चहा चपाती खायची ताईला. आणि शेरडाचं आणलंय का मेंढराचं दूध?
शेळ्याचं.
शेळ्याचं दूध आणलंय ताईनी. मस्तपैकी चहा बनवते. काकीच्या चालल्यात चपात्या, मस्तपैकी चहा चपाती खायची. आणि ही आपली ही पोर लाजती या आरचू. आरचू इकडे बघ. ओय आरचू रुसली काय? आता मस्तपैकी सावलीला येऊन पडली या. बायला आराम बिराम करायला लावलाय मित्रांनो. आणि आपली पगो तुझ्या हाताला लागलं होतं ना, काय लागलेलं?
काय? हा.
हम्म <laughs> मित्रांनो पगू ढेकळाच्या वावरात पळत होती आणि दगडाव पडली का ढेकळाव?
मला दगड. दगड.
दगडाव पडली मित्रांनो. पगूचा बी हात फ्रॅक्चर झालता दोन वर्षापूर्वी, तेव्हा पगू आपली वाड्यालाच होती. आता कितवीला आहे?
पहिली.
पहिलीला आहे पगू आपली. बाय तो कितवीला आहे?
आता सहावीला जाईल.
आता आपली बाई सहावीला जाईल मित्रांनो. पगू आता पहिलीला, म्हणजे आता पगू दुसरीला जाईल. तर आपल्या पगूला बी लागलं होतं असे. काय बाजलं आपल्या बायडीला?
बारीक होती तवा बाजली, वर्षाची होती तवा. दूध हा दुधाने बाजली.
वर्षाची. आणि ती काय झोपली होती काय?
हा बकऱ्याकच होतो.
तुम्ही कुठं होता तवा? बकरे का गेलता होय. आणि मग तुम्हाला किती वाजता कळलं?
हा. सगळं संध्याकाळचं म्हणजे बाजल्यावर तास दोन तासांनी कळलं.
संध्याकाळचं होय. आणि मग तुम्ही कुठल्या दवाखान्यात नेलं पहिल्यांदी?
उरुळी कांचनमध्ये नेलं होतं.
मग ते काय म्हणलं डॉक्टर?
एक दहा वर्षांनी तिथे ते हाताचं बाजलेलं ते ऑपरेशन करा.
आता त्यांनी मलम बिलम दिलं, त्यांनी बरं करा म्हणली, नंतर मग दहा वर्षांनी ऑपरेशन होईल.
हा.
आणि मग आता कुठल्या दवाखान्यात नेलं तिला?
आता के एम हॉस्पिटलला केलं पुण्यात.
होय. पण त्यांनी काय सांगितलं असेल ना अडचण, बाबा असं होईल तसं होईल?
ती काय म्हणली तुम्हाला?
काय नाही म्हणजे ते ऑपरेशन करावं लागेल म्हणजे ते ऑपरेशनशिवाय होणार नाही.
होय, म्हणजे ते हाताची बोट ऑपरेशन केलं तरच सरळ होत्या, नाही तर तसे नाही होणार.
सरळ होते सरळ. हां.
आता किती दिवस झालं ऑपरेशनला?
आता बारा तेरा दिवस झाले.
बारा तेरा दिवस. तर आता होईल का हात चांगला?
हा आता होईना चांगले एक आठवड्याभरात.
अजून आठवड्याने हात खटाखट. टाकं किती काढलं ते?
हां.
टाकं किती काढलं बायचं?
निम्म काढलेत, निम्म राहिलेत, म्हणजे पन्नास पूर्वी दहा एक टाका आहे त्याच्यात.
टोटल किती टाकं होतं?
वीस टाका होत.
वीस टाकं, म्हणजे दहा काढलं आणि दहा राहिले ते. या आपल्या भाऊंनी ह्या सगळ्या पोरांना मित्रांनो दवाखान्यात पळवले. तुम्ही कुठल्या कुठल्या हॉस्पिटलला जाऊन आलाय
मग सगळीकच गेलो या.
तरी सांगा की या महत्वाची हॉस्पिटल?
ससूनला गेलतो.
ससूनला किती वेळा?
ससूनला दोन तीन वेळा.
हा, आणि दुसऱ्या?
परत नवले हॉस्पिटल,
हा, अजून अजून मोठं एखादं?
उरुळी कांचन.
उरुळी कांचन इकडं. म्हणजे घरातल्यांना मित्रांनो आपलं भाऊ जरा शिकलेलं आहे, त्यामुळं घरातलं कोण आजारी बिजारी पडलं की सगळं मा-, मोठं काय आजार असला तर आपलं भाऊच त्यांना माहितीने घेऊन जायचं मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला. कसं काय बाजलं बाईला? तू कुठं होती?
अरे बाबा, मी गेलती बाजी काढाया.
बाजी तवा भाजीपाला असायचा काय?
हा. हा, आणि मग बाजी काढाय गेलती आणि मग आम्ही सगळीच गेलतो. तिची आईची एकटी घरी होती, ती गेली पाण्याला.
हा हा
बाई झोपली होती आणि तिथून उठली आणि रांगत रांगत आली, असं दुधाने भाजली.
होय.
हा.
आणि मग बाईला को तू होती का दवाखान्यात
आणि मग मी आणि दादानीच नेली गाडी दवाखान्यात.
तवा? होय.
हा.
आता हे सगळी बारक्या पोरांना तूच आजशील वाली तवा दवाखान्यात यात पळवाय.
आणि मग काय बाबा, आता माझ्याशिवाय कोण न्यायचं? तर मी आजी आहे ना.
हा, मित्रांनो आपली आई ना या सगळ्या पोरांना कुठं बी कोणी ऍडमिट झालं घरातलं काय झालं की त्यांच्यापाशी राहायचं म्हणलं की आपली आई, दुसरं कोणाला दवाखान्यात दम नाही निघत. पण आपल्या आईनी दवाखान्यात लय राहून लय म्हणजे ना आईनी लय दिवस काढले दवाखान्याने, का नाही आई?
चहा पिऊन काढले.
हा.
हा, चहा पिऊन.
मग
चहा पिऊन काढल्या, चहा पिऊन.
हा मित्रांनो आपली आई सगळ्यांना दवाखान्यात म्हणजे न्यायचं म्हणलं की आपल्या आईला तिथं म्हणजे एखाद्याला समजा पाच दिवस ठेवायचे तर त्याच्याबरोबर ते बी पाच दिवस आणि आई बी आपली पाच दिवस राहणार, दुसरं कोणी राहत नव्हतं. आप्पा कधी राहिलं का दवाखान्यात आई?
नाही नाही, आपा नाही आला दवाखान्यात.
आप्पा कधीच नाही ना.
हं.
आईच आपली. मित्रांनो मित्रांनो आपल्या बाईच्या हाताला काय झालतं आणि आपल्या घरातल्या सगळ्यांनी सांगितलं नेमकं काय झालतं, कसं भाजलेलं, आणि आपला हा बाईच्या हाताचं लागलेला थो-, एक छोटासा व्हिडिओ होता.
येत.
तर आजचा आपला व्हिडिओ कसं काय वाटला कमेंट करून नक्की सांगा ना. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला सबस्क्राईब बी नक्की करा. धन्यवाद.